या विषय जेवढा महत्वाचा आहे, सगळ्यात महत्वाचं, मी पहिल्यांदा बोलतोय, काही चुकलं तर माफ करा मला अनुभव म्हणून. लव जिहाद, धर्मांतरण हा विषय जेवढा महत्वाचा आहे तेवढाच येणाऱ्या काळात किंवा आता पण गो हत्या हा विषय महत्वाचा आहे. गो हत्या का थांबवायची? सगळ्यात महत्वाचं म्हणजे गो हत्या थांबवायची हा आपल्या हिंदू धर्माच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, म्हणून आपल्याला गो हत्या थांबवायची. आणि या गो हत्येपासून कसायांना म्हणा, मुसलमानांना म्हणा, जे आर्थिक उत्पन्न मिळतं हे सगळ्यात मोठं आहे. एक जर गाईचं वासरू भेटतं शेतकऱ्याकडून दोनशे किंवा पाचशे रुपयाला, फक्त दोनशे किंवा पाचशे रुपयाला, तेव्हा कसाई खेडेगावातून गोळा करून जिवंत नगरला सप्लाय केला, त्याला भेटतात अकराशे रुपये. आणि ज्या वेळेस तो कत्तल करून विकतो त्याला भेटतात पाच हजार रुपये. एवढं मोठं यातून त्यांना आर्थिक उत्पन्न भेटतं. आणि हा सगळा पैसा हिंदू धर्माच्या विरोधात लव जिहाद, धर्मांतरण किंवा या अतिरेकी हिंदू पोरांना गुंतवणे या सगळ्या विषयात हा पैसा वापरला जातो. त्याच्यामुळं आणि आज या सगळ्या करोडोंच्या उलाढालीला फक्त मोजके दहा ते पंधरा मुलं उभं असतात किंवा ते प्रयत्न करतात, तर या दहा ते पंधरा मुलांना किंवा काही मुलं असतील त्यांना थांबवणं शक्य नाहीये. हे पोरं वारंवार डोळ्यावर येऊन टार्गेट होते, खोटे गुन्हे दाखल होते किंवा यांच्यावर हल्ले होते. आपला आज जमलेला जो हिंदू समाज आहे ह्या सगळ्यांनी जर त्यांना सहकार्य केलं किंवा साथ दिली तर येणाऱ्या काळात आपण नगरमधला ह्यो जो मोठा गो तस्करीचा रॅकेट आहे हे आपण थांबवू शकतो. नगरमध्ये संभाजीनगर नंतर सगळ्यात जास्त कत्तल होती ही सगळ्यांना माहिती आहे, पण पुढे कोणीच येत नाही, थांबवत कोणीच नाही, डिपार्टमेंट पण काही करत नाही. जो वेळेस पोरगा रस्त्यावरून गाडी थांबवतं त्यावेळेस त्याला चार जणांना फोन लागते तेव्हा ती कारवाई होती. आतापर्यंत तोफखाना झालं, कोतवाली पोलीस झालं, या हद्दीमध्ये भरपूर प्रमाणात गो हत्या होती. एवढी होती की तुम्ही ते विचार पण करू शकत नाही किती प्रमाणात होती. तर रोजचं यातून पंधरा ते वीस टन गोमांस बाहेर पडते आणि त्याची पंधरा ते वीस टन गोमांस रोजचं बाहेर पडतं आणि याची किंमत तीस ते चाळीस लाख रुपये. मंचर, आळे फाटा, बेल्हा या ठिकाणाहून रोजचा कमीत कमी दीडशे ते दोनशे गोवंश नगरमध्ये येतो. नगरमध्ये त्याची कत्तल होती, हे कोणाच्या आशीर्वाद होती सगळ्यांना माहिती आहे, पण थांबवत कोणीच नाहीये. सगळ्यांना सह सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी ज्याच्याकडे काही माहिती असेल किंवा जो रस्त्यावरून काम करू शकतो, जो आर्थिक पद्धतीने मदत करू शकतो, जो पोलिसांना सहकार्य कॉन्टॅक्ट करून मदत करू शकतो, ज्यांनी त्यांनी ह्या गोरक्षणाच्या कामात सगळ्यांनी ज्याच्या पद्धतीने सहकार्य करा. हे काम एका कोणत्या पक्षाचं, एका कोणत्या संघटनेचं, एका कोणत्या माणसाचं नाहीये. आपण ज्या या कारवाई करतो या सगळ्या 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 कारवाया सकल हिंदू समाज किंवा अहिल्यानगर गोरक्षक या नावाने करतो. कुणी कोणाच्या नावाने किंवा कोणाच्या संघटनेच्या नावाने या कारवाई करत नाही. त्याच्यामुळं या कामामध्ये सगळ्यांनी, सगळ्या हिंदूंनी आपला संघटन, पक्ष, काही जात जात काही मतभेद असतील ते साईडला ठेवून जर आपण या कामामध्ये सहकार्य केलं तर येणाऱ्या काळात नक्कीच या नगरच्या कसायांना आपण भीक माग भीक मागायला लावल्याशिवाय राहणार नाही. कमीत कमी एक एवढ्या एक वर्षामध्ये दहा पंधरा पोरांनी कमीत कमी कसा एक ते दोन कोटी रुपये मातीत नेऊन घातलाय, फक्त दहा ते पंधरा जणांनी. तुम्ही जर सगळ्यांनी सहकार्य केलं तर शंभर टक्के आपण येणाऱ्या काळात ही गोहत्या थांबवू शकतो. बस एवढीच विनंती.
जय श्रीराम.
आपण काय करू?